हॅलो, हा हा बोला बोला. अ, श्वेता आहे नाही पण अ, श्वेता बाहेर आहे, आवाज देऊ का तिले? ती सोबत बोलायचं आहे का? हो जवाई, श्वेतासोबत काम नाही होतं, तुमच्याकडेच काम होतं म्हणून तर फोन लावला तुमच्या मोबाईलवर, नाही तर मग तिला लावला असतं ना. अं, अरे हो का, म- माझ्यासोबत काम होतं का? बोला ना, बोला बोला. काय म्हणता काय म्हणता? जेवण घेऊन झालं का? बोला ना. जेवण गिरणं झाले, जेवण गिरणं झाले. मी म्हटलं संध्याला नाही का पोरगं पाहिलं आपण ते सूरज भाऊच्या नात्यातलं, तर उद्या जायचं आहे म्हटलं तिकडं. हा पोराचं घर पाहिले तर बाबा आहे, आई आहे आणि तुम्ही आणि सूरज भाऊ येत असून येतो म्हणे वाटते. आणि सूरज भाऊ तर तुम्ही दोघं जण तिकडून हा, इकडून आईले आणि बाबाला पाठवतो मी. हा पोराचं घर पाहासाठी उद्याचा दिवस ठरलेला आहे तर. अरे ते तर काम आहे अंगावर एवढं मोठं, सूरजनं सांगितलं नाही ज्या बहीण महावीर मला जायचं आहे का काय तर. सु सूरजचा फोन आलता का? सूरज म्हणे का जायचं आहे म्हणून? नाही नाही, सूरज भाऊचा फोन किती नाही आलता. मी लावतो त्याला फोन लावतो. तर तुम्ही तयारी ठेवजा बा म्हटलं उद्या जायची तिकडं. बरं ठीक आहे ठीक आहे. काऊन तुम्ही गिमी नाही येत आहे का? आ, काऊन अं, मामा आणि मामीचीच येऊन राहिले, तुम्ही नाही येणार आहे का? तुम्ही येणार. जवळ ये जमून नाही राहिलं ना मायावालं, सुट्ट्या घेता येऊन नाही राहिल्या. आता पेपर झाले चालू, त्याच्यामुळे ना सुट्टे घेता येऊन नाही राहिल्या. पहिलेच मला संधीच्या यांना खूप सुट्ट्या घ्यायला लागल्या का नाही. हा तर त्याच्यामुळे मला आता एकही सुट्टी घेणं परवडणार नाही, म्हणून मी सुट्टी घेऊ शकत नाही. आता रविवारी म्हटलं अं, जाऊ बा पोर पोराचं घर पाहिले तर त्या पोराच्या बहिणीला पाहुणे पाहिले आले ते खरं ना पाहिले, त्याच्यामुळे मग ते कॅन्सल झालं. तर आता सोमवार दिवस ठरवला, तर उद्या जा तुम्ही. हा मी नसलो तरी काही फरक नाही पडत, आई बाबा आहे ना, टेन्शन नका घेऊ. तुम्ही जा तर थोडं बरोबर पाहा, पोराची चौकशी मौकशी थोडंसं बरोबर पाहा, बरोबर करा. हा थोडंसं आहे तसे ते सु- सूरज भाऊ म्हणा, पण तरी पण हा आई बाबा आहे, तर तुम्ही कसे आपला आता आपला माणूस झाला ना, थोडंसं व्यवस्थित बारीक चुरीक पाहिजे बा म्हणलो. नाही, बरोबर आहे तुमचं वालं, मी तर पाहिनच म्हणा, मी तर पाहणारच आहे, तसं दिसं काही नाही. पण अं, तुम्ही असते राजो तर बरं झालं असतं. हा म्हणजे मी तर तसं पाहूच पाहणार नाही तर काय, पण या- एका दिवसाची सुट्टी घेता नाही येत ना तुम्हाला? हा जेव्हा हे जमलं असतं तर आलो असतो ना मी. हा आता माई सख्खी बहीण होय तर मी आलो नसतो का? पण कसं आहे, हे स- आपली सरकारी ड्युटी नाही होय ना, आपली होय प्रायव्हेट. हा इथून कधी काढून टाकून काही सांगता येत नाही ना, सुट्ट्या सुट्ट्या घेता नाही येत एकदम सारखं.
काय म्हणते रे बाबू जवाई, येत नाही म्हणते का रे?
आणि थोडीशी चुपचाप राही ना बाई. बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुम्ही एक वेळा सूरजले फोन लावा, मी जातो त्याच्याच घराकडे चाललो होता. तुम्ही सूरजले फोन लावून घ्या, काय म्हणते काय नाही तर. हा मी तर तसं विचारतो म्हणा, आणि ते हो म्हणा तसं तर मग मला फोन लावा, मग मी जातो, मग येतो मग उद्या सकाळी. कुठून तिकडूनच यायचं का इकडून निघू मग आम्ही? मग राजे हो तिकडूनच निघा डायरेक्ट डायरेक्ट इकडून या तर उलटं पडन ना, इकडून उलटं पडन. आईले ना बाबासाठी मी कार करून राहिलो भाड्यानं, आणि त्या ठिकाणी तिकडं पाठवतो मग मी. हा त्या ठिकाणी तकलीफ, त्याने तिकडला भाग पाहिला नाही का नाही, त्याच्यामुळे मग त्या ठिकाणी कार देतो भाड्यानं करून, ते मग घरपर्यंत पोहोचते ते बरोबर. हा अं, ठीक आहे ठीक आहे, हो बरोबर आहे ते तुमचं. जेवण घेणं झाले का? हे श्वेता आली, श्वेतासोबत बोलता का? नाही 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 झोपू द्या तिला, करू द्या आराम, राहू द्या, मी उद्या किती बोलतो तिच्यासोबत, राहू द्या, तुम्ही बी आराम करा. एवढ्या रात्री लावलं राजे फोन, मी म्हटलं मला सुट्टी भेटन बा, मला काही सुट्टीचं जमलंच नाही इकडं. हा मी म्हटलं चला जवायला लावून द्या, जास्त वेळ तर नाही झाला ना, आठच वाजले मला. नाही नाही बरं झालं फोन घेऊन केलं तर आठ वाजता काही आम्ही झोपत नाही, आम्हाला तिकडं गाव असते झोपाले, टेन्शन नका घेऊ तुम्ही. बरोबर ठीक आहे, उद्या सकाळीच फोन करतो मग मी तुम्हाला निघायच्या वेळेस. हा बरं ठेव मग.
काय म्हणे रे बाबू जवाई, जात नाही म्हणे का काय अं, म्हणत होता सुट्टी सुट्टी?
काही नाही, ते सूरज भाऊ नाही का, त्याचे फोन लावा म्हणे, आता त्याची सख्खी आत्या ते सूरज भाऊजीचं ते तर येईनच ना, येईन नाही तर काय त्याच्याच भोरशावर चाललो ना आपण मग.
हो ना बापा, येन नाही तर काय, येन ना तेच येन ना, त्यानेच पोरगं दाखवलं होतं तर मग येन नाही तर काय. बरं उद्या सकाळी जायचं किती वाजता रे बाबू?
काही तर अकरा वाजेपर्यंत निघ जा, बारा वाजेपर्यंत तिथं पोचता तुम्ही, सकाळी सुद्धा घरी येणार होते मग. आई बाबाले थोडंसं तसं तर या सूरज भाऊने आपल्याला सांगितलंच पोराविषयी, पण तरी पण थोडंसं बाबाले का नाही गावात थोडंसं पाहायला लावतो, थोडंसं एखाद्याला विचारायला लावतो, हा कसं आहे पोरगं काय आहे, घरची माणसं गिणसं थोडंसं पत्ता काढायला बरोबर पाहायला लावतो म्हणा, पोरीचं काम आहे का नाही आपलं, तर थोडंसं बाबा करते म्हणा, तसं सांगायची काही गरज नाही, पण तरी पण हा लक्ष द्या ठेवायला लावतो थोडंसं. तू बी एखादी बाईक दिसली दिसली तिकडं तर विचारपूस करतो थोडीशी बोलता बोलता.
हो ना रे बाबू, करीन नाही तर काय, करीन ना, करीन नाही तर काय. नाही हो नंदाबाई, जमत नाही ना हो मायवाला येणं. आ आता ज्योतीची डिलिव्हरी झाली, आता जमत नाही माय येणं. आ मी नाही येत बाप्पा. येते ना सूरज गिर, सूरजले फोन लावला असेल ना, सूरज येन ना मग.
ज्योती आली का घरी? कसं आहे पोरग गिरग ज्योतीचं?
बरं आहे बरं आहे, आता चांगली आहे पोराची तब्येत गिब्येत चांगली आहे. आणलं ना तिले घरी, घरी आणलं, तिच्या सासूच्या इकडं आहे, आजच आणलं तिले घरी, सासूच्या इकडं आहे, इकडं आणायचंच आहे.
सासूच्या इकडं आहे म्हणजे सासू करते का तिची डिलिव्हरी?
काय करते हो ते सासू, आता करते का करू करते काय माहित बाप्पा. आ आता पाहतो ना तिचं, तिच्या सासूचं बी काय करते काय नाही तर. आ आजची रातची रात वाट पाहतो, आणून दिलं तर बरं, नाही आणून दिलं तर करू देतो बाप्पा. आ आपण काय नाही म्हणा, तसंही बी काल तिकडच नेलं का नाही तिले ज्योतिले, तर जाऊ दे मग आता. आण म्हणून न्या बा म्हणून तर आणायचं नाही म्हणून जवाई न्याव नका नेऊ बा, तर करू देतो त्याचं, जाऊ दे ना.
मी म्हटलं बा तुम्ही माझ्या घर पाहिलं नाही काही नाही, तर या बा म्हटलं, पोरीची माय येऊन राहिली तर सोबत या म्हटलं, तेवढंच मला बरं वाटन.
जाऊ दे ना नंदाबाई, येईनच ना आता, लग्न जुळलं तर येईन नाही का, तेव्हा येणं होईन. घर काय उठून पाहिजे का आपलं? आ कधी येऊ शकतो मी तुमच्या घरी, आता लग्न जुळल्यावर येणेच आहे ना मामी होई मी तर, नाही का? <laughs>
बापा आता वहिनी मी तर म्हणलं बा तुम्हाला या बा म्हणून, त्या पोरीच्या मायले सोबती होते म्हटलं, मला बरं वाटन. पण आता तुम्ही म्हणता ज्योतीची डिलिव्हरी झाली तर तिले आणलं बा घरी, तर राहू द्या मग, जर काही मी जबरदस्ती करत नाही म्हणा. हा ते बी करणं महत्वाचं आहे ना. जाऊ द्या, तिच्या सासूच्या भरशावर नका ठेवू तुम्ही, इकडं घेऊन ये जा पोरीले, पाठवत असन तर.
हो हो, अन तुम्हाला कोण सांगे पोरीची माया येत आहे म्हणून? आ
केवळ सांगे माई मले, आई म्हणे पोरीची आई येऊन राहिली म्हणे. तर मी म्हटलं चांगलं आहे बाई, येत आहे तर बरं आहे, येते म्हटलं, येऊ दे म्हटलं.
केवल ना सांगितलं म्हणजे केवल कोणा सांगितलं? पोराचं आणि पोरीचं बोलणं चालू झालं का बाप्पा?
<laughs> नाही जी वहिनी, मले माहीत नाही म्हणा त्याचं बोलणं चालू झालं का नाही झालं, तर ते पोट्ट दिसत गिसत नाही केवल्या बोलतानी. आपलं कामावून आलं, खाते पेते न झोपते. यानंच फोन केलता, आता काजलले गेलते का आणि पाहुणे पाहून गेले, आता मग या म्हणे तुम्ही, यानंच केला तर म्हणून येऊन राहिले ते.
असं असं काय झालं मग काजलचं? हा आलती पाहुणे घेऊन पोरगा गिरगा आलता का?
हो पोरगा आलता ना पाहिले, बरा तर वाटला पोरगा गिरगा चांगला आहे तो, पण आता काजल नाही म्हणते ना.
काऊन जी नाही म्हणते? काजलले काय झालं?
अजी आता काय सांगा तुम्हाला वहिनी, त्या पोराचं पहिलं लग्न झालं होतं का नाही, तर बायको मेली त्या पोराची, पण पोरगी आहे. हा पोरगी राहिले, तीन वर्षाची पोरगी आहे त्यावाल्या. तर ते काजल नाही म्हणते बापा, सर्व्हिसवाला आहे, गव्हर्मेंट सर्व्हिस आहे चांगली, हा डेपोत आहे ते पोरगं. तिचा बापही म्हणते चांगलं पोरगं आहे म्हणते, तर पाहू म्हणते, तर ते म्हणते नाही म्हणते. आता काय करावं मग, आता काजल नाही म्हणून राहिली तर.
मग आता नंदाबाई कशी पोरं येईन जी? हा तुम्ही सांगा बरं आता, हिचंही पहिले हिनं पहिले, आता तुम्हाला बेकार वाटन असं म्हणलं तर, पण जे गोष्ट खरी आहे ते खरी आहे बापा. आता काजल नाही काजलच्या मतानं पहिले असं केलं, आ अं, उठून पोईनच केलं का नाही? मग आता हे पोरग चांगलं असन, चांगली विचारपूस करा, चौकशी काढा, चांगलं असन तर देऊन द्या. काय होती एखादी लेकरू असलं तर? आ काय झालं लेकराला सांभाळलं तर तीन वर्षाची पोरगी इलेच पुण्य लागन ना. मग काय झालं बाप्पा, दुसऱ्याचे लेकरू म्हणजे आपल्या लेकरासारखं सांभाळायचं असं थोडी ना. आ काजलले समजत नाही का? तिले बोलायला लाव जा बरं माझ्यासोबत.
आजी तुमच्यावाले भावाच्या नात्यातच आहे, दुरून दुरून लागते, जवळचेच पाहुणे असल्यासारखे आहे. पोरगही पाहिले चांगलं आहे आणि का नाही स्वभावाले गरीब आहे, काही व्यसन नाही फेसन नाही काहीच नाही. हा मस्त राहते, पोट्टी पडली गिडली तर, पण ते लेकराचं तिला हे वाटून राहिलं. मग त्याची बायको का नाही, त्याच्या बायकोले नाही का काय झालं तर काय नाही तर बिमारीतच मेली म्हणते बापा. मग डोक्यात काहीतरी ते टायफॉईड झालता म्हणते, आणि डोक्यात तिचावाला ताप गेलता म्हणते बापा, तर ते मेली म्हणते ते पोरगी. हा तिची त्या त्याची बायको. आणि सांगा बरं आता ग- सांगून घडी गोष्टी घडत असते का? तिले मी नाही समजावलं काजलले बाई, म्हटलं एखादी पोरगी आहे तर होऊ दे हो बाई म्हटलं, जाऊ दे म्हटलं, हाय तर आहे, आपल्या लेकरासारखं प्रेम द्यायचं म्हटलं त्या पोरीले. हा त्या पो- तीन वर्षाच्या लेकराला काय समजून राहिलं म्हटलं. हा ते काही बोललीच नाही. मग मले म्हणते मी अं, मग अशाले करू का आणि तशाले करू का, अशी म्हणून राहिली बापा. मी मग काय सांगावं आता, तिचं मन नाही तर.
तुम्हाला आवडलं का भाऊले आणि तुम्हाला पोरग?
माय आमच्या तर दोघांच्याही मनात भरलं जी पोरग एवढं चांगलं आहे ते पोरग, वाटतही नाही एका लेकराचं बाप म्हणून वाटत नाही, लग्नही झाल्यासारखं वाटत नाही त्या पोराचं. मग मस्त जोडा शोभते. हा आपली काजल तरी त्याच्या अं, थोडीशी हे दिसते उलटी, दोन वर्षांनी मोठी आहे त्या पोरापेक्षा काजल, पण तिले म्हणलं तर ऐकत नाही बाई ही काजल.
अशी पोरगी आहे की हा पागल पोरगी आहे का जी काजल? काहून अशी करून राहिली तर? तिले एक काम करा बरं, मी आता तर नाही बोलत, अं, उद्या गिद्या बोलीन मी तिच्यासोबत. ते घरी गिरी आली ना का क्लासेस चालू आहे वाटते ना तिचे काय होय तर घरी आली तर मला कोणता टाइम आहे तिचा तर सांग जा म्हणे, मी फोन करतो मग तिले.
समजावा बापा तुम्हीच वहिनी, आता तुमच्या मतानं ऐकन तर ऐकन. हा खरंच मस्त पोरगा आहे जी ते, एका लेकराच्या लेकरू आहे तर हे पोट्टी नाही म्हणते, नाही तर पो मस्त पोरगा आहे ते. सासू सासरे लय चांगले आहे तिले, सासरा तर आहेच नाही जी तिले, सासूसाई एक फक्त.
माय बाई, हो का जी? बरं बरं बोलतो मी बोलतो.
<laughs> नात होय का जी, स्माइली होय का वहिनी? हा काहून एवढी चिरडून राहिली ते?
जी हो, <laughs> तिले नेलं नाही ना बाहेर आज. आता सांगा बरं, रात्र होऊन राहिली, इले कुठं फिरवू जी मी? आ, ते म्हणते बाहेर चाल, <laughs> काऊन फोनवर बोलता म्हणते. लय वेळची चालू आहे तिची कुरकुर कुरकुर.
अमाय, अमाय, बाई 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 काय म्हणते जी बापा, <laughs> एवढ्या जोरात जोरात काय म्हणते जी?
काय आपली बडबड बडबड करते जी ते, तिच्याकडे कुठं लक्ष द्यायला परवडते. तू बोलतो का मग आजी सोबत? आजी सोबत बोलता? बरं बरं नेतो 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 तुले फिराले. ठेवतो जी नंदाबाई, हे काही पोट्टी ऐकत नाही, नेतो थोडस बाहेर तिकडं फिराले.
बरं बरं ठेवा ठेवा.
काय म्हणतो भुलाय, आता कुठं चाल म्हणतो? मस्त जेवण कर आणि झोपून जाय त्या मायरे घेऊन तिकडं. हा रूम मध्ये चालली मोठी फिराले. हा <laughs> काय बोलते काही समजतही नाही तिचं, नुसती बडबड करून राहिली बिनकामाची. निर्मलाबाई, अय निर्मलाबाई, आम्हा हे झोपलीच नाही का हो? हे जागीच आहे अजून? नाही ना हो, झोपाची साहेब बिचारे. नंदाबाई सोबत बोलत होती तर तिनंच आपली लावली बडबड बडबड, दिल ना नाही काटून फोन. <laughs> हो का हो, ये ना वाय स्माइली. पाय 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 कधी बदमाश आहे बाई हे, माझ्याजवळ आलेच पात नाही हो हे. आ निर्मलाबाई, माझ्याजवळ काय काटे आहे का हो तुला? काटे रुत्ते काय माझ्याजवळ आली म्हणजे ना येतच नाही माझ्याजवळ. बदमाश होनाची बदमाश घोडी. चल तुला मामा बोलावते. हो हो मामा मामा बोलावते, चल ना चल ना बाई घरी चल चल. त्याच्यात जवळ जाते फक्त रोशन जवळ. रोशनचं नाव ऐकल्याबरोबर पाय कशी करून राहिली ते. हो ना, त्याच्या तर भल्ली लाडाची आहे माय. ना बस ना मग. नाही व, ज्योतीच्या पोराले पाहायला आलो, पाय तो बा म्हणलं तर जातो. पेढी गिडी तर आम्हाला भेटली नाही बाई, जवळ वाटले म्हणते तर. नाही ना ज्योती इथं नाही आहे ना, कौसुबाईच्याच घरी आहे, तिच्याच घरी आहे ते. आम्हा इथं नाही आहे काऊन हो? आणलं नाही तू ना?
नाही त्यालेच करायचं आहे म्हणते ना, करते का काय करते तर माहीत पडते आता. हा माहीत पडून उद्या गिद्या काय म्हणते तर. माय बाई हो का हो. जाऊ दे, करू दे करू दे करू दे, माहीत पडते किती करते तर जाऊ दे. आता तिकडं आहे म्हणतं ज्योती, तर मी काही आता मग जात नाही म्हटलं, मग तिकडं उद्याच जाईन मी, आता रात्र येऊन राहिली. हा इकडं आली होती मी, चायपत्ती घी घेऊन येतो म्हटलं, साखरही संपली तर येतो बा म्हटलं, आणि इले भेटतो म्हटलं ज्योतीले. तर आता ज्योती ते इकडं आहे नाही, तिकडून कौसुबाईच्या घरी उद्या जाईन बाई, सामटी सुमटीतून जावं लागते मला, लागते बे अंधार राहते त्या सामटीत. जाजो उद्या जाजो, ये ना हो, भाजी घेऊन जाईन, भाजी बनवली आहे ना, घेऊन जाजो ना. भाजी कायची भाजी बनवली हो तू? रोशनीनं बनवली ना, मटण आणलं त्या पोट्ट्यानं आपल्या सुरजानं, तर घेऊन जा ना थोडीशी रोशनसाठी. दे मग, देशील तर थोडीशी दे मग दे. तशी मी काय नाही बेसनच बनवलं, ते पोट्टही मोठं कासना कुसना करते बेसन खायला. रोशनी, ए रोशनी, ती माई आली, थोडीशी भाजी दे ना त्याले रोशनीले.
रोशन मागे तुला सांगितलं, आता डबल सांगतो बरं. हा त्या शीतलीच्या मागं लागू नको, त्या श्यामाच्या बहिणीच्या मागं. हा नाही त्या पोट्ट्याचं माय ही पटी येईन बरं, श्यामाचं माय तू लागशील तिच्या मागं. तर तुला सांगतो ना, सांगितलं मागे सांगितलं ना, सोडून दे म्हणून तिचं नात. हा मी तुला त्या दिवशी पाहिलं आणि कालही पाहिलं तिच्यासोबत बोलताना तिथं झाडाजवळ. भाऊजी बोलतोच ना मी, फक्त बोलले ना का होऊन राहिलं? तुम्हाला म्हटलं नाही लागत म्हणून मागं मी कोणाच्या. हा मी माझ्या अभ्यासाकडे लक्ष देतो, मी नाही लागत कोणाच्या मागं. बोलता काय लिहिले का? हा आता मला दिसलं म्हणून बरं झालं, काय गरज झाली मी तुला पोलीसोबत बोलायची एवढं? हा काय बोलता? आता काय करावं? ठीक आहे का, नाही बोलत नाही बोलत, आता बोलता नाही नाही दिसत झालं. ही बुताड कुठून आला बिलं काय इकडून? हा ऐकलं नाही ना आपल्या गोष्टी, ऐकलं नाही पाहिजे त्या बहीण महाबिंद. हो बसलाय, काय म्हणतो? अबे तुला त्या राणीच्या नवऱ्याचा फोन आलता गेलता का? हा आपलं काम आहे एवढं. हा, तो तर म्हणे सूरज येणार आहे म्हणे, तो फोन घेऊन केलता काय काम तुला? आता फोन जा लागले का? हा पोरीचं काम आहे, लग्नाचं काम आहे, जा लागल ना आता. हात टाकल्यावर काय मागं सरता येते का आपल्याला? मग त्याचाच पोरगं आहे ना, चालतो ना तू बी. असं नाही भे, येतो मी, माई साई मी येणार नाही का? पण मी म्हटलं तू हो म्हणतो नाही म्हणत बा, आता काम एवढं पेंडिंग पडलं आहे आपलं, आता काम चालू झालं तर म्हणून म्हटलं. अबे तर कामाचं पहिले पाहू आपण, कामाचे तिकडे पहिले जाऊ, अकल गिरकर लावून देऊ सर्व काही, आणि मग आणि आपण इकडे जाऊ. इकडे जाऊ काही दोन घंट्यात आपल्या गाडी आहे, गाडी लवकर जाणं येणं होते. हम्म, त्या पोरीच्या मायबापा दे पोरग पोराचं घर दाखवून देऊ आत्याचं, आणि ते पाहून घे झालं का लगेच निघून जाऊ, एक दोन घंट्याचं काम आहे. काय तिथं काय रावटी करायला जायचं आहे का? सायचा फोन आला होता, ते आले सासरे कारणास येणार आहे म्हणते, तेच काही टेन्शन नाही आपल्याला, बसून देणं आणि हे देणं. आपण आपलं काम झालं का, पोराचं ते घरगीर पाहिणं झालं तर काय आहे काय नाही तर तिथे मग पाच बसून ते त्याला बसून देऊ तिकडं, आपण येऊन जाऊ इकडं, जमल नाही का? जमते बे, जमते जमते ना. बरं ठीक आहे मग दहा साडे दहा वाजता, दहा अकरा वाजता निघू आपण इकडून, बात पोहोचतो. बरं ठीक आहे मग जातो मी घरी. ये ना बे, बस ना का, बस ना. नाही बे लेका झोप लागली ना, जातो ना घरी, जेवतो ना, जेवतो ना झोपतो. जाईल का बायको आली तुझी आली हा तर मग लवकरच जातो घरी. नाही बायको नसली म्हणजे मग आम्हाला वर करतो नाही का? जाई निघ लवकर, नाही तर मारीन एक जोड आता लवकर धरून ते मागून. अच्छा बहीण माझी, पुन्हा आपलंच लावतो लेका. आपलंच लावतो म्हणतात. हा तुला बस म्हणतो बसून नाही राहिला, जातो जातो करतो, जाई निघ ना मग आता निघ. थांब येतो बसतो.